Hi, hello hello everyone. आज आपण बनवणार आहोत दह्याचं पिठलं. यामध्ये मी घेतलेलं एक वाटी बेसन पीठ, त्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि दही पण यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. सो त्याच्यासाठी आपण इकडे मी घेतलेलं आहे लसूण, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि थोडासा कांदा, जर लागला तर आपण तो वापरू शकतो. तर आज तव्यावरच्या पिठल्याची फरमाईश होती, सो फटाफट बनतं. पोळ्या झाल्याच्या नंतर मी तवा मुद्दामून ठेवलेला आहे, तर त्यावरती आपण पिठलं बनवणार आहोत, स्पेशल दह्याचं तव्यावरचं पिठलं. यामध्ये आपण घालून घेऊया, मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरीनंतर जिरे घालून घ्यायचं. थोडं हे तव्यावरचं असल्यामुळं थोडं तडतड तडतड असं बाहेर पण उडू शकतं. यामध्ये घालायची मिरची थोडीशी आणि आपला लसूण आहे जो सोलून घेतलेला आपण कट करून घेतलेला तो टाकायचा. लसणाचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो, त्यामुळे मी भरपूर सारा लसूण घेतलेला आहे यामध्ये, बघू शकता. तो लाल झाला की आपण यामध्ये घालणार आहोत बघू शकता आपला लसूण छानसा परतत आलेला आहे, पूर्ण हे होतं. यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं कढीपत्ता. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाही टाकला तरी चालतो. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाकू शकता. आणि हा थोडासा ब्राऊन होऊस तर आपण ह्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला परतून झालेला आहे. तर आपण ह्या स्टेजला आपण यामध्ये सगळं घालून घेतलेलं आहे. या मिश्रणामध्ये कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तुम्हाला हवं तर थोडीशी पातळ पण करू शकता. आणि यामध्ये मीठ, हळद आणि तिखट थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि मी यामध्येच कोथिंबीर देखील घालून घेणार आहे. आणि यावरती आपण हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं.
ऑफ कर. पाहू शकता, हे सगळं आपण मिश्रण यावरती घालून घेतलेलं आहे. तर हे असंच ठेवायचं नाही, तर आपण थोडंसं सगळं मिक्स करणार आहोत आणि त्यानंतर आपण हे शिजून घेणार आहोत. हे सगळं असं मिक्स केलं की हे परत सगळं असं तव्यावरती पसरून घ्यायचं. आणि हे थोडं आपण कव्हर करून घेणार आहोत आणि एक 5 मिनिटं आपण ह्याला असंच शिजून घेऊया. हे सगळं उडालेलं आत्ता पटकन मी क्लीन करून घेते पिठलं शिजूस तर. तर आता आपलं पिठलं शिजलंय की नाही आपण ते पाहून घेऊया. वा, मस्त अशी वाफ आली, हे बघू शकता. कोणी कोणी याला बेसन पोळी पण म्हणतं. आपण हे फ्लिप करून घेणार आहोत जमलं तर. फ्लिप करायला होत नाही, जड झालं ते. ते पूर्ण फ्लिप नाही होऊ शकलं, पण जेवढं जसं जमेल तसं आपण हे फ्लिप करून घेणार आहोत. वा वा वा, छान झालंय. थोडंसं जाड झालंय, काही हरकत नाही. दह्यातलं असल्यामुळे ते खायला खूप छान लागतं. शिजण्याशी आपल्याला मतलब आहे. तुम्ही ह्या पिठल्याला पोळी, भाकरी, आपलं आता पिठलं रेडी आहे, तर आपण प्लेटिंग करूया. हे पाहू शकता, आपलं पिठलं रेडी आहे. भन्नाट दिसतंय. हे भाकरी किंवा पोळीसोबत तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. फक्त पिठलं करू नका, त्याच्यासोबत बाकी पण वरण भात वगैरे करू शकता तुम्ही म्हणजे. आणि हे असं अप्रतिम लागतं, एकदा नक्की ट्राय करा. आणि जर आवडलं तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.